आज हरित तालिका. आपणा सर्वांना शुभेच्छा खूप खूप. अय मी इकडे. गणपती उद्या येतील. मी माझं मी बोलते इथं फोनवर, त्यामुळे 2 मिनटं थांब, काय बोलू नकोस. नुसता बघ, न बोलता बघत उभा राहा. उद्या येणाऱ्या गणपतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. रांगोळी कशी आली? तर आता मी रांगोळी दाखवते तुम्हाला. हे मी छाप उठवला, याच्यात तुम्ही रंग भरून मग हा साईडनी हा गेटअप घेऊ शकता.
कसा बी.
कसा बी नसतो तो. मध्ये गणपती काढू शकता.
इथं गणपती बसला ना आता.
गणपती देवी बसल्यावर गणपती कशाला येईल बसायला? इथं मंदिर आहे देवीचं.
इथं येईन बसायला.
येतो का?
येतो का गणपती?
हो का? मला तर माहीतच नाही.
येतो का काय माहित. येतो का काय माहित नाही.
त्या तिथल्या आजी रागवतीला, जास्त वेळ थांबू नका. मला आधी वाटलं होतं ही छत्रपती फुलं चांगली आहेत, पण ही खूपच चांगली आहेत. <laughs> बिचारे आया जातात जॉबला, कोण ठेवणार यांच्याकडं लक्ष? पोटाच्या माग काय करायचं?
पिल्लू, मी चाललो हा. तर मला जायचंय. हा?
गेली मुलं, आता मला बोलता येईल. सॉरी हा. तर जेव्हा गणपतीची आपण तयारी केली म्हणतो, तर गणपती आगमनाची तयारी केली म्हणजे एक्झॅक्ट काय सांगा मला? घरातली साफसफाई केली, डेकोरेशन केलं, गणपतीची मूर्ती आपण गणपती बाप्पांची मूर्ती बुक केली, झाली तयारी. हो ना? तसं नसतं बरं. भाद्रपद महिन्यामध्ये आता हा जो उद्यापासून गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवस गणेश लहरी पृथ्वी तत्वावर पृथ्वीवर खूपशा येत असतात. ठीक आहे. आणि त्या लहरी त्या लहरी आपण जेवढं श्री गणेशाची आराधना करू तेवढ्या त्या गणपती तत्वापर्यंत पोहोचल्या जातात. म्हणून गणपतीची तयारी म्हणजे काय, तर त्याचं नामस्मरण करण्याची मनाची तयारी करा. सगळी स्वच्छता करतो आपण, मळभ मनातलं काढलं जातं, बरोबर ना? आवडली का रांगोळी? आज बस करते, मला लॉग इन करायचं आहे जॉबसाठी. आज लॉग इन करून ठेवलंय, तर म्हटलं 2 मिनिटात रांगोळी काढून यावी, जरा छान वाटतं. बघा कशी दिसते. डेली डिझाईनला पण तुम्ही छान काढू शकाल. ह्या इथं एक पान छोटंसं काढूया. तर ते फालतू व्हिडिओ बनवण्यापेक्षा मला तर काही ते डान्स बिन्स आवडत नाही. हात वर करणे हा ही कन्सेप्टच जमत नाही आपल्याला. ती कशा बायका नाचतात कळत नाही आपल्याला ते. मग हसायलाच येतं डान्स म्हटलं की. यांच्या भावांच्या लग्नात वगैरे बहिणीने जबरदस्तीनं नाचायला लावलं तरच, तेही नाहीच जमत, खूप हसूनच घेते मी आधी. आपली काय कला असेल आपल्यातली ती दाखवायची, एवढं मला समजतं. बघा आवडली का? खरं खरं सांगा, कमेंट करा. 5 मिनटं लाईव्ह आपण बोलूया, ठीक आहे. नमस्ते, गुड मॉर्निंग गॉड. अरे वा, आज गॉड आले भेटायला. नमस्ते, गुड मॉर्निंग. तर गणपतीची तयारी म्हणजे काय, आता जे मी बोलल्याप्रमाणे गणेश लहरी ज्या असतात खूप पृथ्वीवर, तर या सगळ्या गणेश लहरी जास्त असतात आणि गणपतीची आराधना, आपली नामस्मरण, गणपतीची पूजा आपण जेवढी करू तेवढं खूप चांगलं असतं. आणि मी घरातच शिकलोय आम्ही लहानपणापासून. मग ते गणपतीची सगळी तयारी वगैरे आपण करतो. मग त्यानंतर मंत्रपुष्पांजली कोण म्हणतं, कोण काय म्हणतं, तर मला आवडतं मयुरेश स्तोत्र आवर्जून वाचायचं ह्या 10 दिवसात. मयुरेश स्तोत्र नसेल आई म्हणता येत, पाठ नसणारच आहे, स्वाभाविक आहे. एवढं तर पाठ माझंही सगळं नाही आहे. गुणाधीश तुना गुणाधी गुणेशम अनाधी महेशम नतास्मो नतास्म. खूप छान येते मयुरेश स्तोत्र, रोज ऐकायचं गणपतीच्या 10 दिवसामध्ये. अथर्व शीर्ष तर आपण ऐकतच असतो. तर गणपतीची आराधना हे 10 दिवस का, इतर वेळी गणपती जातात कुठं?
गणपती तर तो श्री गणेश आहे, तो असतची असे प्रत्येक कार्यात, प्रत्येक गोष्टीमध्ये गणपती असतची असे. मग हे 10 दिवस स्पेशल का? रिझन माहित आहे? मग ते पृथ्वीवर त्याच्या लहरी ज्या गणेश लहरी जास्त असतात, तर त्या पृथ्वीवर ज्या लहरी आहेत तर त्याचं तुम्ही आराधना करा. आणि खरंच मग नंतर खूप जागृत व्हायला नको. 10 दिवस आपण खूप खूप कडक करतो बघा, करतो की नाही? 2 टाईम आरती असते, नैवेद्य असतो. मग तितकं वर्षभर होत नाही, म्हणून मग ती प्रतिकात्मक जी मूर्ती आहे तिला हलवलं जातं किंवा विसर्जन केलं जातं. आता खूप लोकसंख्या वाढली, त्यामुळं मग फक्त ती मूर्ती हलवून तिच्यामधलं देवत्व काढून घेतलं जातं आणि मग ती फक्त मूर्ती राहते शिल्लक. तर त्याचं रिझन असं आहे की वर्षभर एवढी उपासना करणं शक्य नाही आहे, एवढी कडक, म्हणून त्यातलं ते देवत्व काढून घेतलं जातं. अशी त्याच्या मागचं कन्सेप्ट आहे. पण हे 10 दिवस प्रचंड तुम्ही जेवढं गणपतीची आराधना करता येईल ना तेवढी करा. संकटनाशन नाम गणपती स्तोत्र ते म्हणा, संस्कृतमध्येही आहे, मराठीमध्ये आहे. मयूर स्तोत्र तर मला अस्सम आवडतं. म्हणजे संकल्प करून जर आपण ठीक आहे ना, नाही ना वेळ म्हणायला, मोबाईलमध्ये लावून टाका ना, सिम्पल आहे. मी तसं करते बाबा, जेवढं हां, जेव्हा माझ्याकडे बुक आहे तर मी ते वाचते. आणि गणपती खरं तर आमच्या घरी असतो, म्हणजे माझ्या छोट्या दिरांकडे असतो. आधी आमच्याकडे ते म्हणतात ना गावाकडे, हो ते एक सांगायचं होतं, गणपती धार्जिन नाही. अरे साक्षात तो विघ्न हरताय, तो धार्जिन नाही म्हणजे काय? एखादं कोणतरी अचानक कावळा बसायला, फांदी तुटायला, ओळीनं कोणतरी गेलं तुमच्या घरात, <coughs> काय झाला असेल प्रसंग, मग ते गणपती उलट गणपतीमध्ये त्याला मुक्ती मिळाली असाही अर्थ काढा ना, पॉझिटिव्ह काहीतरी घ्या ना. तर गणपतीमध्ये गणपती धार्जिन नाही हे वाक्य मी कधीही ऐकू शकत नाही. आणि मी लहानपणापासून बघते गणपतीची एवढी पूजा, आणि मला सवय कशी निर्जीव वस्तूंसोबत संवाद साधणं. म्हणजे मग आता गणपतीला तर आपण साक्षात गणपती असतच असे ना, मग त्या मूर्तीसोबत बोलायचं, त्या मूर्तीचं निरीक्षण करायचं. लहानपणापासून ती ती गोडी, ते डोळे किती बोलके असतात ना तेव्हा त्या 10 दिवसामध्ये. आणि लग्नानंतर कळलं की तो गणपतीच नसतो म्हणे, धार्जिन नाही. हॅ म्हटलं, असं काय असतंय, साक्षात विघ्नहर्ता तो, मला नाही माहित म्हटलं. आणि धीर आणि मी, हा धीर माझा, धीराला तेच पाहिजे होतं, कुणीतरी त्याला सपोर्ट पाहिजे होता आमचा. अमोल भाऊजी म्हणले वहिनी आपण बसवायचा. निमित्त झाले मी. घरात प्रत्येकाला वाटतंच की कुणाला असं वाटत असेल गणपती नको. मग घरातले पण म्हणाले, पण म्हटले आजी आजोबांना विचार, आजी आमचं मोठा देवार आहे, मग आजी आजोबांना विचार. आ कुठल्या सनातनचं? नाही नाही नाही, सनातन वगैरे सनातन काय नाही करत.
सनातन.
हे माझा युट्यूब चॅनेल आहे, तर ते बायका बाय बाल फालतू नाचत बिचत असतात. मी आपली माहिती देत असते जी माझ्याकडे आहे ती.
हो का?
तर युट्यूब चॅनेलला मला येतात सबस्क्रायबर्स वगैरे येत असतात ना, तर ती माहिती देते.
हा
असे असतात लोक बघायला. <laughs> माहिती आपली त्यांना मिळत असते.
हा हा हा.
माझा स्वतःचा चॅनेल आहे
हो का? कुठला?
माझ्या नावाने. तुमचा मोबाईल आणला की तुम्हाला मी सबस्क्राईब करून देईन, मग तुम्हाला मी दिसत जाईल. मोबाईलमध्ये चॅनेल असतं.
आम्ही साध्या अवतारात.
हा का, जे आहे ते आहे. मला म्हणजे
आवड आवड नाही जास्त, हे नाही बरोबर.
आहे तसं राहावं माणसानं, हो की नाही?
ओके.
<laughs>
नाही, आता एवढं सनातनसाठी माहिती मिळाली म्हणून छान माहिती
नाही नाही, असं काहीतरी ऐकायला मिळतं ते. तर मग धार्जिन नाही असं कधीही म्हणायचं नाही. तर म्हटलं साक्षात तो विघ्नहर्ता आहे. आणि माझ्या एका मावशीकडे ना धार्जिन नव्हता, मी पाहिलेलं. तर पप्पांनी आमच्या काय केलं, त्यांचं नवीन घर झालं मावशीचं, डायरेक्ट नेऊन गणपती नेऊन स्टूलवर ठेवला. तिथे नेमका योगायोगाने तिथे स्टूल होता. मग गणपती पहिला पाहुण्यांनी बसवलेला चालतो, हे मी पाहिलं होतं. तेव्हापासून त्यांच्या घरी प्रथा सुरू झाली. मग म्हटलं गणपती पहिला पाहुण्यांनी बसवलेला चालतो, काय नाही होत म्हटलं. मग मला म्हणाले की आजी आजोबांना, म्हणजे खूप स्ट्रिक्ट होते आमचे आजोबा, परवानगी घे. मग मी होतेच डेअरिंग बिरिंग, म्हणजे अगदी कुठून कुठून भरलेले, भीती भीती भानगडच नाही. आणि आजी आजोबांची लाडकी होते, बडबडायला लागतं सून म्हणून. म्हणजे आजोबा म्हणायचेच आधीपासून की ही सगळी मेंढरं वळवणार आहे, आणि त्याच्या अर्थ आत्ता कळतात. थोरली नीट मिळाली ना तर बाकीच्या ऑटोमॅटिक ओढत जातात, असा अर्थ असतो काहीतरी ते पिढीला. <laughs> मग हे मला बघून नाही केलेलं, त्याला पूर्वजांचं पुण्य लागतं. नवलुबुवा शिंदे, माझ्या पप्पांचे आजोबा नवलुबुवा शिंदे, त्यांची ही पुण्याई. आणि त्यांच्या नावाने आईंचे पण वडील आणि माझ्या आईंचे वडील आणि सासऱ्यांचे वडील दोघांनीही त्यांच्या नावाने मला म्हटले नाही चांगल्या घराण्यातली मुलगी आहे असं. मग चला, तर म्हटलं नाही. आजी आजोबा म्हणाले की नाही आजी म्हणाले अगो मिठावर गणपती हे केलेलं आहे, मग त्यामुळं घ्या की घ्या की हो.
मिळाली. थोडी रांगोळी
तर ते म्हणे म्हणाला मिठावर हे केले गणपती, तर पूर्वीपासून आपल्याकडं नाही बघ बाई. म्हटलंय बघा आजी, मी माझ्या जबाबदारीवर बसवते, काय नाही होत, काळजी करू नका, तुम्हाला कुणाला काय होणार नाही. गणपतीला म्हटलं काय असेल ते मला. गणपतीची मनापासून उपासना केली. गणपतीचं अगदी आमच्या घरात आरतीही कुणाला येत नव्हती. मग गणपतीचं केलं मनापासून. मग ते नंतर काही काळानंतर मग सगळ्यांना इथून पुण्यातून माघारी यायला लागायचं ना सातारला. सो मग छोटे दीर म्हणाले, म्हणजे छोटे धीरांना सासूबाईंनी गणपतीकडे पुण्याला आणले, सगळेच देव पुण्याला आणले. ते जरा झालं प्रकरण. पण आता त्या घरात मी प्रथा सुरू केली होती ना, गणपती बसवायची, अशी बंद कशी करणार? मला साक्षात गणपतीच झालाय ना, सगळ्यांची पोटपाणी पिकलेत आपले, अजून काय आपल्याला आशीर्वाद हवा? मग मी त्या जागेवर जिथं प्रथा सुरू केलेली, मग तिथं फक्त आपल्या एक छोटाशा गणपतीची मूर्ती आणून सोहमच्या हातनं दरवर्षी पूजा करते. 1.5 दिवस ती मूर्तीची पूजा करते आणि 1.5 दिवसानंतर तिचं विसर्जन. कारण आमचे 10 दिवसाचे आहेतच ना गणपती इकडे. आता 10 दिवसाचे तर नंतर 5 वर्षानंतर 7 दिवसाचे केले गौरी गणपती बरोबर वगैरे. पण ठीक आहे, मग इथली पूजा करतो सोहम आणि आता मग काकाकडे जात असतो, अशी त्याची स्टोरी आहे. तर पहिला गणपती मग मी माझ्या पप्पांना फोन केला, म्हटलं मला गणपती हवा आहे. मग माझे काका आणि मावशीचे मिस्टर दोघांना वडिलांनी पाठवून दिलं गणपतीची मूर्ती घेऊन. तेव्हापासून मग आमच्या घरात गणपती बसू लागले. तर असा एक किस्सा सांगायचा होता मला की गणपती धार्जिन नाही असे जे म्हणत असतात ना, एक मिनिट हा, कोणतरी आलेलं आहे, जयश्री कोठून ताई? जयश्री ताई नमस्ते. सोहम कसा माहीत? सोहम आता FL आहे. जयश्री ताई सॉरी, मी ओळखलं नाही. तुम्हाला ओळखतेस का जयश्री? आमच्या अख्ख्या जयश्री माझ्या एका मावशीचं नाव आहे आणि जयश्री माझ्या एका मावशीच्या पुतणीचं नाव आहे. 2 जयश्री मला माहीत आहेत. तिसरी जयश्री मग कोण आहे नाही माहीत मला. सोहम आता आहे FL आहे. तुम्ही कशा आहात जयश्री ताई? सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप छान वाटलं मला सोहमची चौकशी केली. मी पुण्यातून बोलतीये, माझं गाव सातारा आहे. अच्छा, मी आता सोहमचं नाव घेतलं म्हणून विचारलं का तुम्ही? अच्छा अच्छा. अरे मी कोल्हापूर पाहिलंय, कोल्हापूरचा रंकाळा, तो सगळं ते तलाव वगैरे सगळं पाहिलंय बरं. ॲक्च्युली आम्ही फलटणला होते ना कॉलेजला, तर एक डिबेट होतं, म्हणजे भाषणाच्या स्पर्धा डिबेट होतं. तर a bullet spare to be war insured, त्याचा अर्थही कळला नव्हता. सरांनी ते भाषण लिहून दिलं, ते तोंडपाठ केलं, अजून ते भाषण माझ्याकडे आहे. आणि मग आम्हाला आमच्या कॉलेजतर्फे चूज केलं होतं आणि एक दुसरी मुलगी होती. तर म्हटलं त्यांच्यासोबत जायचं तर एक दिवस मुक्काम करावा लागणार होता, कारण पॉसिबल नाही ना कोल्हापूरवरून ते सगळं कार्यक्रम झाल्यावर रिटर्न येणं. मग आमचे आपटे सर होते, तर सर आहेत की नाही तेच काहीच माहीत नाही, कारण वयस्कर होते तेव्हा सर. मग सरांसोबत त्यांच्या पुतणी, त्यांच्या चुलतीच्या घरी आम्हाला जाण्याचा योग आला. हो, तेच मुक्काम केलाय बघ मी कोल्हापूरला, रंकाळा वगैरे. मग ते सरांसोबत तिकडे आलो आम्ही. हे पुण्यातले चितळे दूधवाले आहेत की नाही, तर चितळे दूधवाल्यांची बहीण, म्हणजे त्यांची बहीण ना, ती आमच्या आपटे सरांची चुलती. मग ते चितळे दूधवाल्यांच्या बहिणीच्या घरी आम्ही मुक्काम केला. बाप रे, त्यांचं केवढं मोठं घर, मी पहिल्यांदाच एवढं मोठं घर पाहिलं होतं. म्हणजे तब्बल हो, खूप असतात. आणि त्यांचं तर ना माहिती आहे का ताई, फक्त त्यांचं हे बाथरूमच केवढं होतं माहिती आहे का? चार माणसं निवांत झोपतील एवढं मोठं बाथरूम होतं. खूप खूप आठवणी कॉलेजमध्ये असताना मग ते. आणि त्या आजी इतके छान ना, त्यांनी मला गजरा विणून दिला होता दुसऱ्या दिवशी सकाळी. खूप छान. परत त्या त्यांच्या सुनेने ते थोडे ते तुमच्याकडे पोहे बनतात ना, तांदळाचे पोहे. हा. आणि भांडणं झाली की काय, दे माझा खाऊ. <chuckles> चॉकलेट दिला असेल, काय दिलं असेल, की दे माझं मला परत. <laughs> हो, हो, हो. नक्की, नक्की. त्या सगळ्या आठवणी आल्या. हो ना. हो, हो. <chuckles> तुम्ही काय करता ताई? तुमची मुलं मोठी आहेत? अच्छा. खूप छान. लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज. आणि तुमचा चॅनेल आहे का? नाही अजून तिने बोलवलं नाहीये. आहे ती आमची कुलस्वामिनी आहे, पण गेलोच नाही कधी. म्हणजे जे 96 कुळी मराठा आहेत ना, त्यांना भवानी माता असते. आहेच आहे. असं असं आहे. पण आता आम्ही 96 कुळी मराठा आहोत हा शोध लागलेला आहे. आहोतच. ते गमतीनं म्हणते. पण तुळजाभवानी मातेनं अजून काही मला बोलवलेलं नाहीये. तुळजाभवानीला नाही, पण कोल्हापूरच्या अंबाबाईला येणं झालं माझं. मी रोज भांडण करते. आणि शाळेत तर असं सगळ्यांना वाटतं मी भांडकुदळी होते, पण मी भांडकुदळी नव्हते. ॲक्चुअली पहिली ते सातवी ताई सांगू का? नाव माझं टोपण नाव ना राणी आहे बरं का. तर आम्ही राणीच होतो. म्हणजे माझं दप्तर घ्यायला मैत्रिणी, शाळेत गेले की मी खाली नाही बसणार, मी बाईंच्या मांडीवर बसणार. हो, नक्की दादा, दिलीप दादा, नक्की, नक्की. सगळीकडे फिरायचंय मला, फक्त ते सीझनमध्ये नाही फिरायचं. गेलं की दर्शन घेऊन आलं पाहिजे. नक्की, नक्की. हो, नक्की, नक्की ताई, नक्की. कोल्हापूरमध्येच आहात का तुम्ही राहायला? आणि लहानपणी पण ना मजा, म्हणजे आम्ही किती 5-6 मुली होतो वर्गात. पण मी डॉन, म्हणजे माझं सगळ्यांनी ऐकायचं, माझा सगळ्या लाड. ॲक्चुअली मम्मी हे झाल्यामुळं आणि माझ्या जरा सुशिक्षित असेल मम्मी माझ्यापेक्षा, माझ्या सगळ्या मैत्रिणी मम्मीच्याच मैत्रिणी, सगळ्या आमच्या शिक्षिका मम्मीच्याच मैत्रिणी. मग काय जरा स्पेशल लक्ष असायचं माझ्यावर. आणि मी अशी बोलकी, घरात जे काय होईल ते बाईंना सगळी इत्यंभूत आजच्या ठळक बातम्या सांगायचे. भांडणं अशी नाहीत व्हायची. म्हणजे भांडायला माझ्यापर्यंत कोण पोहोचायचंच नाही. मुलांसोबत मी भांडायचे.
पुण्यातून बोलते दादा मी. <laughs> नाही, घरात मी नाही भांडत. भांडण म्हणजे काय, हट्ट की आपण <laughs> पण भांडणं म्हणजे काय माहिती आहे का, मला भांडायला एकदाच येतं. म्हणजे मी बघून घेते, बघून घेते, बघून घेते, समजून टोकाचं समजून घेते एखाद्या व्यक्तीला आणि त्याचं जरा बिल झालं ना, मग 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 बिल पाडते एकदाच. मग नंतर परत विसरू, म्हणजे त्या माफ करून टाकते मी ते, मी मनात नाही ठेवत. आत्ता आत्ता खूप शांत आली मी, आधी खूप होते चिडकी. म्हणजे लग्नानंतर आमच्या मम्मीनी त्या ब्राह्मणाला विचारलं, म्हणाली, अहो ही सासू सासऱ्यांना पण सोडत नाही, ह्यांना बोलत असते म्हणे आमची पोरगी. म्हणजे ते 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 जे होते ना आजोबा आरळमध्ये, त्यांना ते बरंच काही काही कळत होतं, असतं ना काही लोकांना ज्ञान. तर त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला असा, म्हटले बाळा आपल्याला काही गोष्टी पटत नाहीत, आपल्या मनाला माहीत असतं आपण खरे आहोत, पण आपण आपल्या मार्गाने चालत राहायचं, कुणाला काय बोलत बसायचं नाही. म्हटलं ह्याला कसं माहिती मी मला खरं बोलायला आवडतं ते, आणि ते खरंच आहे. <laughs> म्हणजे मी चिडखोर आहे, मला खोटं पटत नाही, मग नातं कुठलंही असो. म्हणजे बायका कशा की नवऱ्याला मध्ये घेतात आणि बोलतात ना, ओ आईंना हे सांगा, ओ सासऱ्याला हे सांगा. माझं तसं नाही, डायरेक्ट आईंना, ओ आई असं असं आहे, आणि हक्कानं हक्क पण मारणार. <laughs> हा का? मला पण आम्ही खास तिघी होतो, मी, माझी मैत्रीण रोहिणी आणि स्वाती. आम्ही एका ग्लासने तिघीजणी पाणी प्यायचो. इतकं जिवलग मैत्रिणी होतो आम्ही. <laughs> गेले ते दिवस. आणि शाळा बुडवून चिंचा खायच्या, शाळा बुडवून जायचं, खूप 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 धम्माल करायचो आम्ही पण. आता बोलला की नाही, परत भेटला की नाही? बरं चला, मला जॉबला जायचंय, लॉग इन केलंय मी, रांगोळी काढलेली आहे, आता मला लॉग इन करायचंय. तर ताई आपण बोलूया नंतर, कोल्हापूरला आले की मी येईन. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून ठेवा. Thank you so much. छान छान वाटलं, माझा दिवस आज खूप छान जाणार आहे. पण मी जॉब पण करते ना, पापी पेट का सवाल है. Bye bye. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. तर गणपतीची आराधना करा, गणपतीचं नामस्मरण करा. गप्पा मारत गेले मी, आपला विषय महत्त्वाचा राहिला. गणपतीची तयारी करायची म्हणजे नक्की काय करायचं, तर मनाची तयारी करा, गणेशाचं नामस्मरण करायचं आहे. अगो बाई, मला ती बोलली ग धर आता केस ग, केस कापून टाकून टाक ना, म्हणजे केसच धरायला लागणार नाहीत. <laughs> चालेल ताई, चला, छान वाटलं तुमच्याशी बोलून. गणेशाची पूजा व्यवस्थित उद्या करा मनापासून, खूप छान वाटतं, प्रसन्नपणे करा. 10 दिवस यथेच्छ गणपतीचं अखंडच नामस्मरण उद्या.
चला जयश्रीताई, नॉर्मल वा.